शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज कोणकोणत्या भागामध्ये तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघूया आपण कोणकोणत्या ठिकाणी जास्त तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. मी तुम्हाला हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो हेच तुम्हाला सांगणार आहे या लाईव्हच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज वलसाडच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी व जास्त ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि उद्याच्या दरम्यान पावसाला जास्त सुरुवात महाराष्ट्रामध्ये होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो? जालना, मराठवाड्याकडे पाहिले तर जालना, औरंगाबाद, बीड, नांदेड, अहमदनगर, वरती विदर्भाकडे पाहिले तर चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या काही भागामध्ये अतिप्रमाणात पाऊस पडू शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, कोणत्या भागामध्ये जास्त, कोणत्या भागामध्ये कमी पाऊस पडू शकतो, या अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे. इकडं मराठवाड्याकडे पाहिलं तर जालना, औरंगाबाद, बीड, नांदेड, वाघाले, लोणार या काही भागामध्ये आज मध्यरात्री व दुपारनंतर आज जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. 2च्या नंतर मराठवाड्यामध्ये खूप अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळेल आज ते 30 तारखेपर्यंत. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. अहमदनगर, बीड, पुणे, इकडे कोकणपट्टीकडे पाहिले तर डेपोली, रत्नागिरी, सातारा, सांगली या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज दुपारनंतर व आज रात्री आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. विजयपूर, बागलकोट, गोफा, कुलबर्गी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. पणजी इकडे खाली गोवाकडे पाहिले तर खाली रिओना, सॉरी, बेलगाव, सावंतवाडी, गोफाक, सावंतवाडीमध्ये आज मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते शेतकरी मित्रांनो. गोफाक, निपाणी, बागलकोट, तलीकोट या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री होईल आणि दुपारनंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. विजयपूर, सांगली, इंदी, अफजलपूर, कराड, विटा या काही भागामध्ये शेतकरी मित्रांनो पुढच्या 24 तासामध्ये हवामान अंदाजाने दर्शवले आहे की या भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. आणि मागच्या हप्त्यामध्ये 17 जून ते 22 जूनपर्यंत हवामान अंदाजाने कोरडं वातावरण सांगितलं होतं. तुरळक ठिकाणी पाऊस पडणार होता, हे अंदाज ते झालं. पण आता 22 तारखेच्या नंतर पाऊस, मागच्या हप्त्यात पावसाला खंड पडला होता, पण या हप्त्यात 25 तारखे ते 30 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होणार आहे. या काही भागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, जत, निपुणी, इंदी, अफजलपूर, विजयपूर, रबागोई, चिपलूण, सातारा, वजूड या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. इंदापूर इकडे पाहिले तर पुणेकडे दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पुणे, गोरेगाव या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री आपल्याला दिसेल आणि दुपारनंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. या अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि 30 तारखेच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात मराठवाड्यामध्ये होणार आहे, विदर्भामध्ये होणार आहे. सांगली, सातारा इकडे विदर्भ इकडे कोकणपट्टीकडे होणार आहे सांगली सातारामध्ये. आणि पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र वरती पाहिले तर खानदेश, सगळीकडे महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाला सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि आजपासून पण होणार आहे. 30 तारखेपर्यंत जास्त सक्रिय वातावरण राहील आणि ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे तुम्ही अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. औरंगाबाद, जालना, वैजापूर, मनमाड, नाशिक, सिल्लोड, लोणार, इगतपुरी, मालेगाव या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून दिसत आहे शेतकरी मित्रांनो. मालेगाव, धुळे, साक्री, पारुला, जळगाव, नवापूर या काही भागामध्ये आज जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकन दाबून ऑल करा. तुम्हाला अशी व्हिडिओ लगेच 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 भेटून जाईल, हे तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, पुढच्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला शंका ते क्लिअर करून टाकू. तुम्ही मला कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंदपूर, श्रीपूर, नवापूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्री पण दिसत आहे आणि आज 25 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस या काही जिल्ह्यामध्ये झोडपणार आहे. बुरहानपूर, अकोला, चिखली या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. इकडे अरबी समुद्र, मुंबई किनारपट्टीकडे का पाहिले तर इकडे जास्त बाष्पीभवन तयार होऊन पालघर, कल्याण, मुंबई, खोपोली, जुन्नर, अहमदनगरपर्यंत, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड या काही भागामध्ये अतिप्रमाणात जास्त पाऊस पडू शकतो. बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे या काही भागामध्ये जास्त पाणी पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसेल. हे शेतकरी मित्रांनो तुम्ही अंदाज लक्षात ठेवावे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये जास्त बाष्प तयार झाल्यामुळे इकडे आपल्याला फायदा भेटेल विदर्भामध्ये. विदर्भामध्ये पाहिले तर मालेगाव, मनमाड, पारोला, जळगाव, अकोला, चिखली, चिखली, खामगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, भंडारा, बुरहानपूर ते वरती गेले इकडे वर्धा, आर्वी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आणि बंगालचा उपसागरामुळे तिथे जास्त बाष्पीभवन झाल्यामुळे या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. आणि बुरहानपूर ते वरती अकोट, अमरावती, अकोला, अकोटमध्ये पण जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून दिसेल. आणि याच्यावर क्लिक केलं अकोल्यावर तर आपल्याला सगळं मॅप दिसेल. इथं आज दुपारनंतर पावसाला थोडे तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान मुसळधार पाऊस हा होऊ शकतो अकोटमध्ये, अकोलामध्ये सॉरी. इकडं खाली काय परतूर, परतूरवाले लाईक करा. चला, परतूरमध्ये आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, पण मध्यरात्री जास्त पाऊस पडणार आहे हा परतूरमध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. धड विजेच्या कडकडायचं या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. वाशिम जिल्ह्यामध्ये पाहू. वाशिम कुठे गेलं? वाशिम जिल्ह्यामध्ये क्लिक केलं तर आपल्याला इथं दिसेल. वाशिममध्ये आज 2 नंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. आज 2 नंतर थोडे मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, पण रात्रीच्या दरम्यान मुसळधार पाऊस होऊ शकतो. उद्याच्या दरम्यान 26 तारखेला बुधवार, उद्या 26 तारीख बुधवार, बुधवारला वाशिममध्ये मुसळधार पावसाला सुरुवात दुपार नंतर दिसेल उद्या. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मी त्याचे उत्तर तुम्हाला देईल. कमेंटमध्ये कोणी देईन, नाहीतर व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ तुमच्याच कमेंटवर बनवून टाकू. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार नाही. आता खंडगिंड काही नाही, 4-5 दिवस खूप पाऊस पडणार आहे सगळीकडे, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. यवतमाळ, नेर, दरवा, रुई, वाशिम, मेहकरकडे पाहिले तर मेहकरला आज तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि मध्यरात्री थोडं जास्त पाऊस पडू शकतो मध्यम स्वरूपाचा, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात मेहकर या गावामध्ये होणार आहे. सिल्लोड, देऊळगाव राजा, अजंठा, माहोरा, चिखली, बुलढाणा, रिसोड, लोणार, जालना या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेल. जिंतूर, परतूर, अंबड, जालना, बदनापूर, सेलू, परभणी, नांदेड, औरंगाबाद, गंगाखेड, खुलताबाद, दौलताबाद, पैठण, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, राहुरी, अहमदनगर, संगमनेर, परळी, बीड, माजलगाव या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेल शेतकरी मित्रांनो. 30 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होईल आणि सगळ्याकडे हवामान अंदाजाचे सगळीकडे पाऊस सक्रिय राहील आणि बाष्पीभवन जास्त तयार झाल्यामुळे आपल्या इकडं जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पाहायला मिळेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. पाथर्डी, काडा, जामखेड, बीड, काझी, माजलगाव. माजलगावमध्ये पण आज माजलगाव पडू, माजलगाव, बीडचं माजलगाव आज दुपारनंतर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान दुपारी पण इथं पाऊस खूप पडणार आहे माजलगावमध्ये, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खाली पाहिलं परली, बीड, भरतपूर, कलम, लातूर, श्रीपूर, औसा, उदगीर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आज मध्यरात्रीपासून आपल्याला दिसेल शेतकरी मित्रांनो. उद्याच्या दरम्यान या काही भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो आणि वातावरणात अचानक बदल झाला तर पाऊस फिरू पण शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. हे अंदाज आहे. उस्मानाबाद, तुळजापूर, औसा, लातूर, बार्शी, उस्मानाबाद, मोहोळ, सोलापूर, पंढरपूर या काही भागामध्ये आज मध्यरात्री पाऊस होऊ शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. अफजलपूर आज तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण मध्यरात्रीच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान मुसळधार पाऊस अफजलपूरमध्ये होणार आहे. इकडे खाली पाहिलं तर विजयपूरमध्ये क्लिक करू. फक्त पावसाला सुरुवात विजयपूरमध्ये आज दुपारनंतर जास्त दिसन आणि उद्याच्या दरम्यान खूप पडणार आहे, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. जत सांगलीमध्ये क्लिक करू. सांगली आज दुपारनंतर पावसाने हजेरी लावणार नाही, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. रात्रीच्या 8च्या नंतर पाऊस हजेरी लावणार आहे सांगलीमध्ये. दुपारनंतर थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो सांगलीमध्ये फक्त, सांगली जिल्ह्यामध्ये. कोल्हापूरकडे पाहिले तर उद्यापासून जास्त पाऊस राहणारच 8 वाजल्यापासून तर उद्याच्या सकाळी 5 वाजल्यापर्यंत जास्त पावसाला सुरुवात सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या सेम वातावरण दोन्ही पण. पालघर, कल्याण पडीगाव, रत्नागिरी, रत्नागिरी सोडलीच का? रत्नागिरी पाहिले तर आज मुसळधार पाऊस रत्नागिरीमध्ये पाऊस थांबणार नाही आज ना दुपारमध्ये थांबणार. आज 12 वाजेच्या नंतर एक तासानंतर तर 2-3 तासानंतर 2च्या नंतर फिक्स पाणी रत्नागिरीमध्ये पडणार आहे शेतकरी मित्रांनो. या अंदाज तुम्ही लक्ष ठेवा. उद्याच्या दरम्यान मध्यरात्रीच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे. 30 तारखेपासून नदी नाले वाहणारच आहे लगे रत्नागिरीमध्ये. काल इकडं पाहिलं तर औरंगाबाद, करमाड या काही भागामध्ये शेंद्रा MIDCमध्ये नदी नाले वाहून गेले. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कालच्या दरम्यान पाऊस, कालच्या परवाच्या दरम्यानमध्ये 2 दिवसामधला पाऊस जास्त नदी नाले वाहून गेले. हे हवामान अंदाजानुसार ते पाऊस सांगितलं होतं, ते पडला जास्त, नदी नाले वाहण्यासारखे पाऊस पडला तिथं आणि ते न्यूज परवा आले.
रत्नागिरी, उदगीर, राजूर, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे मध्यरात्री. आणि आता राजापूरमध्ये 2 नंतर पाऊस आपल्याला दिसेल. राजापूर सावंतवाडीमध्ये दिसेलच, पण रात्रीच्या दरम्यान थोडं जास्त दिसेल. उद्या दुपारनंतर जास्त दिसेल. कोल्हापूर, सांगली, फोंडा, इस्लामपूर आज 5 वाजल्याच्या नंतर जास्त पावसाला सुरुवात इस्लामपूरमध्ये होईल. कराडमध्ये पाहिले तर 8च्या नंतर आज पावसाला सुरुवात होणार आहे. सातारा झालं. खेडमध्ये आज दुपारनंतर 2 नंतर पाऊस हजेरी लावणार आणि रात्रीच्या दरम्यान जास्त पाऊस होऊ शकतो खेडमध्ये. बारामती 25 डिग्री सेल्सिअस वातावरण बारामती आज. आणि 11च्या नंतर आज रात्री, आज सकाळी, आज दुपारनंतर थोडी कमी पाऊस पडू शकतो बारामतीमध्ये आणि रात्रीच्या दरम्यान खूप पाऊस पडू शकतो. बारामती 25 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. दौडमध्ये 25 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. दौडवर क्लिक केलं तर इथं आपल्याला 8च्या नंतर पाऊस दिसेल आपल्याला रात्री. आज दुपारी तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो, मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. जामखेडवर क्लिक केलं तर आपल्याला 2च्या नंतर मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि मध्यरात्री थोडं 11 वाजे ते 5 वाजेपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आणि जास्त स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान दुपारनंतर दिसेल. अहमदनगर नगर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर दुपारनंतर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि रात्रीच्या दरम्यान मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात, महापूर, मुसळधार पाऊस होणार आहे नगर जिल्ह्यामध्ये 30 तारखेपर्यंत. जास्तीत जास्त सगळीकडे नदीला पूर येऊ शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. मी असेच व्हिडिओ, असेच लाईव्ह मी घेऊन येत असतो तुमच्यासाठी फक्त. आणि श्रीरामपूर, संगमनेर, राजूरकडे पाहिले तर आज दुपारीनंतर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो, पण रात्रीच्या दरम्यान जास्त पाऊस राहू शकतो. जुन्नर, नाशिक या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात रात्रीपासून आपल्या 8 वाजल्याच्या नंतर दिसेल आपल्याला, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मनमाडकडे पाहिले तर मनमाड जंक्शन आहे ती. मनमाडकडे पाहिले तर 2च्या नंतर आज जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि रात्रीच्या दरम्यान मुसळधार पाऊस होऊ शकतो. मनमाड तालुका नाही पण ते गाव आहे मोठं. सटाणामध्ये 2च्या नंतर मुसळधार पाऊस, आज 2च्या नंतर मुसळधार पाऊस सगळीकडेच पडणार, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटेल. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबणं गरजेचं आहे. हे तुम्हाला तरी नवीन व्हिडिओ भेटून जाईल, फक्त नोटिफिकेशनवरीच लगेच लाईव्ह आले की तुम्हाला दिसेल. नंदुरबार क्लिक करू, चला ते सोडू पहिलं, पण तुम्हाला पावसाच्या संदर्भात मी सांगूच.
2च्या नंतर आज मुसळधार पाऊस. हे पाहिजे तुम्हाला, हे मॅप दिसत जाताना, हे मॅप जिथं पाऊस दिसेल आपल्याला थोडं खंड इथं थोडं थांबणार, थांबणार नाही म्हणजे थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, थांबणार नाही, तुरळक ठिकाणी. हे या काही भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो नंदुरबारमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा कोणत्या भागामध्ये पाऊस पडत नाही. मी जे तुम्हाला लवकरच सांगेन लगे. सुरतमध्ये, सुरत वरती गेलं आपल्या बाहेरचा भाग वलसाडच्या परिसरामध्ये पाहू जाऊ दे. वलसाडमध्ये आज दुपारनंतर, वलसाड कोकणपट्टीकडे वलसाड असं दिसतं मला, तिथे दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. कोकणपट्टी नाही, सॉरी कोकणपट्टी नाही, ठाणे, उल्हासनगर, उल्हासनगर आज जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते दुपारनंतर. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात उल्हासनगर, उल्हासनगर मुंबईकडं, ठाणेकडं दिसत आपलं. जुन्नर, जुन्नर तर फेमस. जुन्नरकडे पाहिले तर आज 2च्या नंतर तुरळक ठिकाणी पाऊस आणि रात्रीच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते जुन्नर या तालुक्यामध्ये, जुन्नर या गावामध्ये. संगमनेर, संगमनेर या तालुक्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात रात्रीच्या 2 नंतर आपल्याला दिसेल आणि आज 2 नंतर आपल्याला रात्रीच्या मध्यरात्री जास्त दिसेल आणि आज तुरळक ठिकाणी पाऊस दिसेल. दिवसाला रात्रीच्या दरम्यान थोडं जास्त राहील. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. मी असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. औरंगाबाद, तलवाड, कन्नड, मनमाड, वाणी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेल शेतकरी मित्रांनो. तर हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, सटाणा, अजंठा या काही भागामध्ये सिल्लोड, माहोरा दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आणि तुरळक ठिकाणी काही पडू शकतो. मनमाडमध्ये थोडं तुरळक ठिकाणी पडू शकतो, पण रात्री दरम्यान सगळीकडेच पडणार आहे पाऊस. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. जामनेर, पारोला, धुळे, जळगाव, आलमनेर, आलमनेरच केलं केलं सॉरी आलमनेरकडे गेलं. आज 2 नंतर पाऊस इथं हजेरीच लावणार आहे 100% जिल्ह्यामध्ये, गावामध्ये. ह्या गावामध्ये काय तर तालुका गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. आलमनेरमध्ये, अळमनेर, अमलनेर, अमलनेर, नंदुरबारकडे पाहू. दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात नंदुरबारकडं. राजापूर, दाडे, राजपूर, बडवानी, इकडे श्रीपूर, जळगाव, अमळनेर, जळगाव, पारोला या काही भागामध्ये आज जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. जळगाव रिव्हर, रावेर या काही भागामध्ये आज दुपारनंतर पाऊस पडू शकतो. अकोट, अकोला, अमरावती विदर्भाकडे पाहिले तर अकोट, अमरावती, अकोला या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. विदर्भाकडे पाहिले तर विदर्भ, पूर्ण विदर्भ, पूर्व Maharashtra, पश्चिम Maharashtra, पूर्व Maharashtra, पश्चिम Maharashtra, कोल्हापूरकडे कोकणपट्टी, वरती बघितलं तर विदर्भाकडे खानदेश, जळगाव, खानदेश, पूर्ण खानदेश या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून आपल्याला दिसेलच. काल पण जास्त खूप ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये खूप ठिकाणी जास्त पाऊस झाला आहेच काल परवा 2 दिवसाच्या दरम्यान. आणि 17 जून ते 22 जूनपर्यंत थोडं खंड होतो. हवामान अंदाजानुसार ते खंड पडलेच, पण आज आता हे अंदाजानुसार 23 जूनपासून का 22 जूनपासून थोडं वातावरण सक्रिय झालं आणि ढगाळ वातावरण असं अनेक ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकन दाबून ऑल करा, लगेच तुम्हाला लगेच नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल हवामान अंदाजाची. तुम्ही IDवर जाऊन क्लिक पण करू शकता, चेक पण करू शकता माझी व्हिडिओ. औरंगाबादवर क्लिक करू. आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि रात्रीच्या दरम्यान 27 डिग्री सेल्सिअस वातावरणासह पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि जालन्यामध्ये 24 डिग्री सेल्सिअस आता वातावरण आहे आणि रात्रीच्या दरम्यान 25 डिग्री सेल्सिअस वातावरणासह पाऊस पडू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर दिसेल आणि रात्रीच्या दरम्यान थोडं मुसळधार पाऊस होऊ शकतो. जालन्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात. देऊळगाव राजा आज दुपारनंतर थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि रात्रीच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात देऊळगाव राजा या ठिकाणी दिसत आहे. सिल्लोडकडे पाहिले तर सिल्लोडमध्ये दुपारनंतर थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडणार, पण रात्रीच्या दरम्यान थोडं जास्त पाऊस आणि उद्याच्या दरम्यान थोडं मुसळधार पाऊस होऊ शकतो. जिल्हा कमेंट करून सांगा, जेणेकरून मला नोटिफिकेशन भेटेल. औरंगाबादमध्ये पाहिले तर आज थोडं तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात मध्यरात्रीपासून आपल्याला पावसाला सुरुवात दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, औरंगाबाद, जालना, अंबड, पैठण, बागपूर, राजापूर, श्रीरामपूर, घोडेगाव, पाथर्डी, गोरेगाव, बीड, अहमदनगर या काही भागामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कमेंट करा, लगेच मी त्याचं उत्तर तुम्हाला देत राहील.
औरंगाबादमध्ये पाहिले तर सगळ्याकडे पावसाला सुरुवात औरंगाबादमध्ये आज मध्य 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 रात्रीमध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा. Bye bye.